सध्या रायगड लोकसभेत वारे जोरदार वाहत आहेत. विशेषतः महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते आणि महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून वंचित बहुजन आघाडीने देखील आपला उमेदवार रिंगणात उतरवला आहे. काल दिनांक बारा एप्रिल रोजी सुनील तटकरे यांच्या प्रचारासाठी वरंध विभाग आणि बिरवाडी विभागाची संयुक्त सभा काळीज येथे आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्येच गेली कित्येक वर्ष स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे सुहास उर्फ भाऊ दिविलकर आणि बाळा भेलोसे यांनी आपल्या समर्थकांसह उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जय महाराष्ट्र करत शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतला आहे. विकास गोगावले यांच्या माध्यमातून आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला असल्याची माहिती प्रवेश कार्यकर्त्यांनी दिली आहे. तसेच नांगलवाडी, वडघर, भावेपठार या गावातील तरुणांनी देखील शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.